आपण मला 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने हा अर्थसंकल्प महिलांना समर्पित असा अर्थसंकल्प आहे. हा अर्थसंकल्प महिलांना केंद्रित असा अर्थसंकल्प म्हणावा लागेल. आणि जेव्हा आपला अर्थसंकल्प सादर झाला त्याच दरम्यान आपल्या महाराष्ट्राच्या प्रशासनाची धुरा ही एका महिलेला देण्यात आली. 44 मुख्य सचिव पुरुष यांनी पद आतापर्यंत भूषवलं आणि 45व्या मुख्य सचिव म्हणून सुजाता सौनिक यांची निवड करण्यात आली अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीसची धुरा सुद्धा एका महिला अधिकाऱ्याकडे आहे. ही निश्चितच महाराष्ट्रातील सर्व महिलांच्यासाठी ही बाब अभिनंदनाची आहे, अभिमान वाटावा अशी आहे अध्यक्ष महोदय. याबद्दल मी तमाम महाराष्ट्रातील महिला भगिनींच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व आदरणीय अजितदादा पवार यांचे आभार मानते.